कस काय मंडळी, बोर व्हायले का? काय नाही, एक लहानपणीच्या शाळेतला किस्सा घेऊन आलो आपल्या आवडत्या शिक्षकाबद्दल भाषणाचा. बघा मग पूर्ण व्हिडिओ, मस्त मजा येईल तुम्हाला पण. Good morning sir.
Good morning sir.
Good morning sir.
Good morning मित्रांनो, बसा खाली. तर आपल्याकडे उद्या शिक्षक दिनानिमित्त आपण भाषण ठेवलेले आहे आपल्या आवडत्या शिक्षकावर. तर ज्यांना कोणालाही आपल्या आवडत्या शिक्षकाबद्दल मनोगत व्यक्त करायचं असेल त्यांनी नाव द्यायचं आणि ज्यांचा पहिला नंबर येईल त्याला बक्षीसही मिळणार आहेत.
उद्या आहे का शिक्षक दिन? घ्यायला लागेल जरा भाषण, तेवढंच इम्प्रेशन पडते लोकांवर, आपल्या विद्यार्थ्यावर सगळे.
आपल्या वर्गातून जो कोणी भाषण करणार आहे त्याचं नाव द्या, म्हणजे सरांकडे देतो मी.
माझं नाव लिहा सर, चेतन बबन कानभरे नाव लिहून टाका, उद्या मी करणार आहे भाषण.
चेतन, भाषण करणार असेल तर नाव लिहून घे, उगाच शायनिंग नको मारू, नाहीतर राहशील उद्या घरी नाव लिहून द्यायचं आणि घरीच राहायचं, असं नको करू.
नाही हो सर, करतो भाषण. मग लय दिवसाची इच्छा आहे तुमच्या मनोगत व्यक्त करायची.
चल ठीक आहे, मग झालं. आपल्या वर्गातून चेतन बबन कानबोरे भाषण करणार उद्या, ठीक आहे. चेतन डेअरिंग तर केली, पण उद्या जर घरी राहिला की परवा दिवशी आले ते हातपायच मोडतो. आता सांगायलो, घरी राहत नाही काय नाही, गपचूप उद्या शाळेत यायचं आणि भाषण करायचं.
पळून मी नाही म्हणलं, पळून तुम्हीच असाल सर, लय अन्याय केलाय तुम्ही आमच्यावर.
ठीक आहे, मग जा आता तुम्ही, सगळ्याला सुट्टी देतो आता, आणि उद्या या मग बराबर भाषण हे करून.
चेत्या काय विषय घ्यायला सरांबद्दल सांगतो का मला पण जरासं, मग मी पण बोलतो ऑन the spot. अरे उद्याच ऐक तू पण, तुला कुठं स्पेशल सांगू आता? अरे काय हुशार बिशार काय नाही, उगा हुशार काय मारायला, काय भाषण घेत नाही पाय तू. आणि मला काय भाषण फिषण काय घ्यायचं नव्हतं काय नाही, पण त्या सरकार आमच्या लय दिवसाचे पैसे होते, पण ते देणं झालं. आता म्हणलं आता मोका आहे म्हणलं, जे होईल ते होईल, इथंच मागायचे.
मंचावर उपस्थित सर्व वर्ग शिक्षक, मुख्याध्यापक साहेब तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपला जास्त वेळ न घेता आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहेत चेतन बबन कानबोरे. तर यांचं टाळ्याच्या गजरात एकदा स्वागत होऊ द्या.
एक नंबर चेतन भाऊ, एक नंबर चेतन भाई की जय हो, मानला पाहिजे चेतन भाऊला. एक नंबर, एक नंबर, चालतंय चेतन भाऊ, चालतंय. मंचावर उपस्थित सर्व शिक्षक वर्ग तसेच माझे बंधू आणि भगिनींनो, आज आपल्यासमोर मी माझं व- मनोगत व्यक्त करत आहे. अ, जास्त वेळ न घेता मी जे काही तुम्हाला सांगेल ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे. माझे आवडते शिक्षक आहेत उत्तम झोडपे सर. माझ्या सरांना एक डोकं आहे जे मॅडमच्या बोलण्यावर नंदी बैलावानी हलते. माझ्या सरांना दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान आणि एक ढेबरं नाक आहे. एक जीभ पण आहे, पण ती शाळेतच फक्त चरचर करते, बायकोच्या पुढे उघडत सुद्धा नाही. माझे आवडते सर हे इंग्रजी विषय शिकवतात आणि असं शिकवतात ते त्यांच्याशिवाय कोणालाही समजत नाही. माझे सर हे फक्त दहा मिनिटं शिकून पस्तीस मिनिटं नुसतं आराम करतात. थोडक्यात सांगायचं म्हणजे झोप काढतात, म्हणून आम्ही त्यांना झोपे सर असेही म्हणतो. माझ्या आवडत्या सरांकडे एक लग्नातला कोट आहे जे नऊ वर्षापासून ते एकच घालत असतात. माझे आवडते सर हे फेविक्विकपेक्षाही चिकट आहे. त्याचं उदाहरण द्यायचं म्हणजे स्वतःकडे गाडी असून सुद्धा दुसऱ्या सरांच्या गाडीवर येतात, कारण आपले स्वतःचे पेट्रोलचे पैसे वाचवतात, नाहीतर कोणाला लिफ्ट मागवून येतात. एवढे तर सर आमचे चिकट आहेत.
माझे सर एवढे फुकट काव आहेत की आतापर्यंत त्यांनी माझ्या घरून कांदे, टमाटे, वांगे, संभार घेऊन गेले, पण आतावर एक रुपया टेकवलेला नाही. आमचे सर एवढे वक्ते आहेत की आतापर्यंत त्यांना मी सायकलवर कितीतरी वेळा पाच पाच किलोमीटर सोडले, पण त्यांनी कधी मला दहा रुपये दिले नाही किंवा एखादा बिस्किटचा पुडाही खायला दिला नाही. ते उत्तम झोडपे सर उर्फ झोपकाडे सर मला अजिबात आवडत नाही, पण मला माझ्या मनातले मनोगत व्यक्त करायचं होतं म्हणून मी बोललो. आणि सर आता तरी तुम्हाला मी विनंती करतो की आमच्या कांदे टमाट्याचे जे साडेतीनशे रुपये झाले ते द्या. एवढं बोलून मी माझे धन शब्द व्यक्त करतो. धन्यवाद.
हरामखोराचे त्या तू गोड बोलून मग इज्जत काढली. थांबा तू मेलास तू थांबतोय कांदे टमाटे तिथे काढायचं तू या थांबतो.
अरे राहू द्या मास्तर, एवढं मनावर नका घेऊ. लहान लेकरू ते, एवढं मनावर वाईट नका वाटून घेऊ. जाऊ द्या, जाऊ द्या, काही नाही. माफ करा पोराला, मरल मरल ते हो.
हे पहा सर, तुम्ही अजिबात म्हणता देऊ नका. तुम्हाला सांगायला नव्हतं मी तुमच्यावर रेट टाकेल, तुम्ही बोलू नका म्हणतात काय अजिबात एक शब्द. घे तू घे, लय लय हरामखोरा लय बोलायला का तू थांबा.
तुझ्या पाया पडतो, धरा धरा सर, प्लीज धरा बापा, त्याचं माफ करा सर, मी बाय मजाक करायला लागलो. आमच्या कांदे टमाट्याचे पैसे नका देऊ पण धरा. अरे बापू मेलो रे माय, हाय अरे बापू सर, मी मजाक करायला लागलो सर, मनातून नव्हतं बोललो सर.
कुठं पळशील तू पळून पळून? हा कुठं पळशील तू? थांब तू, ते दातच पाडतो.
अरे बाप रे भाई हो, काय आणलं धरून बापा, बसता येणार काय नाही, परत बोलना बोया मास्तरले मी काहीच रे बापा फिरून.